पिंपळगावजोगा धरणाच्या कालव्याच्या का ज्या पोटचाऱ्या होत्या त्या पोटचाऱ्यांचं इथे एक चारीचं काम गाडलं गेलं होतं. चारीचं काम झालं होतं, पण कालांतराने ती चारी गाडली गेली, शेतकऱ्यांना पाणी मिळेना. अखेर काही कालांतराने त्या चारीचं काम पूर्ववत करण्यात आले. इथं शासकीय यंत्रणा चालू आहे, इथं काही ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, आपण समजून घेऊया नक्की चाललंय. नमस्कार,
नमस्कार.
हे काय चाललंय, काय सांगाल?
ही पिंपळगावजोगा जो कालवा बेल्हे गावाच्या हद्दीमधून जातो, ती तीस नंबरची चारी आहे मायनर. ती चारी गेल्या सात आठ वर्षापासून बंद आहे आणि त्याच्यामध्ये काम अपूर्ण असल्यामुळे ती चारी सतत ढासळते आहे. ढासळल्यामुळे कालवा कालव्याची जी खोली आहे ती खाली आहे आणि चारी उंच आलेली आहे, त्याच्यामुळे पाणी जात नाही. पाचशे ते सातशे हेक्टर क्षेत्र या चारीवर अवलंबून आहे.
ही तीस नंबर चारी का?
त्याच्यामुळे तीस नंबर मायनर चारी.
हा, तीस नंबर चारीचं म्हणजे पाणी आता जात नव्हतं, शेतकऱ्यांना मिळत नव्हतं, पण पाणीपट्टी तर जात होती का शेतकऱ्यांची?
पाणीपट्टी काही शेतकरी भरतात, कारण त्याच्यावर आपला पाण्यावर हक्क राहावा.
हा,
जागरूक जे शेतकरी आहेत त्यांनी आपली पाणीपट्टी दर वर्षाला दर हंगामाला ते भरत असतात.
मग आता हे जे काम चालू झालंय हे कोणाच्या सहकार्याने, काय सांगाल?
येथे इरिगेशनची यंत्रणा आपण पाहतोय की इरिगेशनचं फॉकलेन मशीन आहे. जी चारी पूर्ण गाडलेली होती ती चारी उपसण्याचं काम त्याच्यामध्ये चालू आहे आणि शेतकऱ्यांचेच ट्रॅक्टर आहेत, त्याला डिझेल टाकून लोकवर्गणी काढून हा जो खाली जी माती पडलेली आहे ती माती फोकलेनच्या साहाय्याने ट्रॅक्टरमध्ये टाकली जाते ट्रॉलीमध्ये आणि बाहेर कुठेतरी नेऊन ते मटेरियल टाकलं जातं की जेणेकरून त्याच्यामधून पाणी पुढे निघून जाईल.
नाही नाही हे जे काम चाललंय याच्यासाठी कोणाचा पुढाकार होता? काय शेतकऱ्यांच्या म्हणजे जे पाणी मिळत नव्हतं मग कुणी पुढाकार घेतला? शेतकऱ्यांनी मागणी कोणाकडे केली का सरकारनेच पुढाकार घेतला आणि हे काम चालू झालंय?
याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून हे काम प्रलंबित आहे. चाऱ्या पोटचाऱ्या न झाल्यामुळे कालवा उशाला आणि कोरड घशाला अशा प्रकारची परिस्थिती आहे. यावर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. पाठीमागे पाऊस जास्त असल्यामुळे मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पाऊस चांगला होता, पण ह्या वर्षी पाण्याचं दुर्भिक्ष जाणू लागलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांमधून एक मागणी तयार झाली, उठाव तयार झाला की कोणत्याही परिस्थितीत या चारीचं पाणी खाली गेलं पाहिजे. कालवा सल्लागार समितीचे जे सदस्य आहेत आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक नाना घोडके यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी इरिगेशनला पाठपुरावा केला आणि हे फोकलेन मशीन मिळवून देण्यात आलं. शेतकरी एकत्र आला आणि त्यांनी लोकवर्गणी जमा केली, ट्रॅक्टर आणले, ट्रॉल्या आणल्या आणि हा माल बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. आम्ही असं समजतो सातशे ते आठशे हेक्टर क्षेत्र या चारीवर आहे, म्हणजे हिचा वाय तयार झालेला आहे. पलीकडे कुकडी कालव्यापर्यंत तो ही चारी जाते. याच्यामध्ये लोकांनी असं ठरवलेलं आहे, एकत्र आलेले आहेत, कारण जल है तो कल है, कारण पाण्याशिवाय शेती चालणार नाही, पशुधन टिकणार नाही आणि शेतकरी टिकणार नाही. त्याच्यामुळे येथे एक पाणी वापर संस्था तयार व्हावी तीस नंबरच्या चारीवर, अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा मनोदय आहे.
नाही, पिंपळगाव जोग्याच्या जे काही धर कालवा आहे, ह्या कालव्यावर जेवढ्या पोटचाऱ्या आहेत त्या प्रत्येकाला पाणी पाणी संस्था करायचा हा प्र प्रयत्न होताच ना पूर्वी.
पोट चारी झालेलीच नाही. पूर्वी प्रयत्न होता, परंतु शेतकरी हा गरज लागल्यानंतर पुढे येत असतो, त्याच्यामुळे तो प्रयत्न त्या पूर्णत्वास गेला नाही. परंतु आता मात्र शेतकरी जागरूक झालेला आहे. पाणी जर नसेल तर शेती ही चालणार नाही आणि त्याच्यामुळे आता शेतकरी याच्यासाठी बैठका वगैरे शेतकऱ्यांच्या चालू आहेत. पाणी वापर संस्था स्थापन केल्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही आणि पाणी शेतामध्ये चारीचं जोपर्यंत जात नाही तोपर्यंत विहिरीला आणि बोरला पाणी वाढणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला ती गरज लक्षात आलेली आहे. ध्यानात आल्यामुळे पुढचं कामकाज आता शेतकरी जागरूकतेने पुढे चाललेलं आहे.
हे चारीचं काम चालू असताना आता इथं तर शेत दिसतंय, शेतमाल दिसतोय, हे काम करताना अडथळा आला असेल ना शेतकऱ्यांच्या? आता इथं पाहिलं तर बांध तोडलाय, बांधाच्या मधोमध काहींच्या शेतातून गेलंय, काहींच्या बाजूनी गेलंय, शेतकरी आडवे आले असतील का? असं सरळ सरळ काम झालंय.
त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की ही सर्व यंत्रणा राबवण्याकामी इरिगेशनने आपल्याला फार मोठं सहकार्य केलं आणि हे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे शेतमाल याच्यामध्ये होते. कुणाचा भुईमुग होता, कुणाचा लसूण होता, कुणाचे कांदे होते, कुणाची ज्वारी होते. परंतु एक मोठ्या मनाने त्यांनी या ठिकाणाहून आपल्याला ती जागा तेवढीशी झीज त्यांनी सोसली, तो ती तोशीच त्यांनी सोसली आणि आपलं आपल्या हद्दीतून जे पाणी खाली जाते तिथे कुणीतरी जगणार आहे, जनावरं जगणार आहेत, शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे, ही उदात्त भावना त्या मंडळींनी केली. काही मंडळी चव्हाण म्हणून मंडळी आहेत, बोराडे आहेत, इथे भागवाजीबुवा गुंजाळ म्हणून आहेत की ज्यांच्या तोंडामध्ये सतत पांडुरंगाचं नाव असायचं, विठ्ठल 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 ते करायचे. आणि पलीकडे जर पाहिलं तर ते रोहिदास हांडे आहेत, वसंतराव हांडे आहेत. ह्या सर्व शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची अडचण केली नाही, मन मोकळं ठेवलं, ज्याला आपण ब्रॉड माइंड म्हणतो. आणि बोराडे ब बोराडे चव्हाण वगैरे मंडळी ती आहेत, त्यांनी पण त्याच्यामध्ये फार मोठं त्रास सहन केलेला आहे. सध्या कुणी कुणाकडे थोडं जाऊ देत नाही, परंतु त्यांनी या ठिकाणाहून फोकलेन मशीन, ट्रॅक्टर, हे चारी ढासळते, ही सगळी ते तोशीच सहन करत असतात. त्याच्यामुळे त्यांचेही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो आपण.
आता आवर्तन तर संपलंय ह्या महिन्यातलं, पुढच्या आवर्तनाला याचा फायदा होईल असं म्हणायचं का?
आवर्तन संपलेलं नाही, अजून एक आवर्तन बाकी आहे. साधारणतः एप्रिल एप्रिलच्या लास्टला ज्यावेळेला पाणी सुटेल त्यावेळेला याचा एक फायदा होईल फायदा होईल.
हे केलेल्या कामाचा बेनिफिट जाणवेल. खरं तर पाहिलं तर दोन पावलं मागं सरकावी प्रत्येकाने असं म्हणतात, तरच विकास साधता येतो. असं प्रत्येक शेतकऱ्यांनी इथल्या ह्या मळ्यातल्या ह्या वस्तीतल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन पावलं मागे आलेत. कोणी फनभर जागा दिली असेल, कोणाच्या बांध दिला असेल, कोणाच्या उभ्या पिकातून गेला असेल, परंतु तो तो होणारा तोटा थोडा का होईना सहन प्रत्येकाने केला आहे आणि अशीच उदारतेची भावना ठेवून हे एवढं चांगलं काम घडतंय. भविष्यात या पाण्याचा फायदा या असलेल्या जे काही परिसरातले सगळे शेतकरी असतील ह्या पा पोटचारीवर त्या सगळ्यांना होणार आहे. असंच काम जर पिंपळगावजोगा धरण कालव्यामध्ये अंतर्गत येणाऱ्या सगळ्याच पोटचाऱ्यांचं काम असं झालं तर खरोखर आनंद होईल, सगळा शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. आळेफाट्याच्या परिसरात जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या पोटचाऱ्या गाडल्या गेल्यात, त्याच्यावर बिल्डिंगा उभ्या राहिल्यात, त्या बिल्डिंगा बाजूला हटून जर गेलं तर त्या शेतकऱ्यांना फायदा टंचाईला वेगवेगळ्या पद्धतीने आज गाव परिसर पाणी टंचाईला सामोरं जातोय, तर सामोरं जाण्याचाही याच्यातून बचाव होऊ शकतो आणि असंच कार्य पुढं जात जावं हीच अपेक्षा.
होऊ शकतो.
Suresh Bhujbal, A B news network, Belhe.